नमस्कार. आपल्या लोकशाही व्यवस्थेमध्ये सरकार हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि आपल्या राज्याची संकल्पना ही कल्याणकारी राज्य म्हणून केलेली आहे. म्हणजे समाजातल्या सर्व थरातल्या व्यक्तींचं कल्याण करणारी व्यवस्था ही लोकशाहीमध्ये मान्य झालेली संकल्पना आहे. त्यामुळं सरकारचं हे कर्तव्य असतं की व्यक्ती कुठल्या वर्गाची आहे, व्यक्ती कुठल्या विशिष्ट अशा भागातली आहे हे न पाहता सर्वांना प्रगतीच्या समान संधी उपलब्ध करून देणं, त्यांना प्रगतीचे नवीन मार्ग दाखवणं, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवू शकतील अशा गोष्टी आणणं आणि सर्वांना समान संधी उपलब्ध करून देणं हे कल्याणकारी राज्याचं मुख्य सूत्र आहे. हे सगळं का सांगावं लागतं? कारण आता राज्यामध्ये कोणत्या गोष्टीचा बोलबाला आहे, तर तो आहे माझी लाडकी बहीण, माझा लाडका भाऊ, आणखी काही मोफत अशा योजना आहेत की ज्यामधून गोरगरिबांना दरमहा काही ना काही रक्कम मिळेल अशी व्यवस्था केली जाते आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी मोफत विजेची योजना पण आलेली आहे. आता लवकरच आणखी एक महत्त्वाची योजना येऊ घातली आहे, ज्याची मान्यता फेब्रुवारीमध्येच झाली, परंतु त्याची सुरुवात झाली नव्हती. खरं तर म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेलाच ही योजना अंमलात येणार होती. आपल्याकडे आपल्या सर्वांना माहिती आहे की असंघटित कामगार हा एक फार मोठा वर्ग आहे की जो कामगार छोटी मोठी कामं करतो, बिगारीची कामं करतो, मजुरीची कामं करतो, बांधकामावर मजुरी करायला जातो, शेतामध्ये काम करतो, तर हा संघटनेशी बांधला गेलेला नसतो, हा असंघटित कामगार असतो. त्यांच्या कल्याणासाठी काही आपल्याकडे कल्पना आहेत. आपल्याकडे घरेलू कामगार एक संकल्पना आहे की जे घरी काम करतात त्यामध्ये महिलांचं प्रमाण खूप मोठं आहे, तर ह्या महिला काम करतात तर यांच्यासाठी काही करणं अपेक्षित आहे. आणखी आपल्याकडे असे काही घटक आहेत की ज्यांच्या कल्याणासाठी काय करता येईल याच्यासाठी खूप छान विचार झालेला आहे, परंतु होतं काय की त्यामागची जी कल्पना आहे कल्याणकारी राज्याची ही बाजूला राहते आणि निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा काही वेगवेगळ्या योजना जाहीर होतात मग त्यातून वेगळे अर्थ निघायला लागतात. मी आपल्याला थोडंसं मागे घेऊन जातो. योगायोगाने मला राज्य विधिमंडळाची अधिवेशनं कव्हर करण्याचा एक सन्मान म्हणा किंवा संधी म्हणा गेल्या 25-30 वर्षात मिळाली. असंख्य विधिमंडळ अधिवेशनांना मला एक पत्रकार म्हणून हजेरी लावताना एक साधारणपणे 90-95च्या वेळेस असं दिसून यायचं, 99 वगैरे, की जेव्हा जेव्हा निवडणूक यायची तेव्हा काही लोकांना दिलासा देणाऱ्या योजना ते ते सरकार जाहीर करायचंच. हे टाळता येत नाही. प्रत्येक सरकारला काही ना काही करावं लागतं आणि त्यांना काय वाटतं की लोक आम्हाला मतदानाच्या वेळी लक्षात ठेवतील की नाही, आम्ही त्यांच्यासाठी चांगलं काम केलं हे दिसेल की नाही, लोकांनी आम्हाला मतं द्यावी म्हणून आम्ही कसं काय केलं तर लोकांच्या आम्ही लक्षात राहू. त्यावेळचा एक मूलभूत फरक लक्षात घ्या.
त्यावेळी रोजगार हमी योजनेवरच्या मजुरीचे दर वाढवण्याची सुद्धा एक कल्पना होती आणि हमखास निवडणुकीला 6 महिने 8 महिने राहिलेत म्हणता रोजगार हमी योजनेच्या मजुरीवरचे दर वाढवले जायचे. हे मी का सांगतोय आपल्याला माहिती आहे का, की श्रमाला मोल असतं, श्रमाला सन्मान असतो. आपल्याकडे श्रमाचा सन्मान करा असं एक तत्त्व पाळलं गेलेलं आहे फार पूर्वी, की ज्या योगे लोकांना काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. रोजगार हमी योजनेसारख्या योजनेची सुरुवातच मुळी का झाली की लोकांना मोफत देऊ नका, लोकांना त्यांच्या श्रमाचं मोल द्या, त्यांना त्यांच्या कष्टाची जाणीव करून द्या की तुम्ही कष्ट करताय, त्या कष्टाचा मोबदला आम्ही तुम्हाला देतो. म्हणून त्यावेळी रोजगार हमी योजनेचे दर वाढवले जायचे. त्यावेळीसुद्धा बातम्या यायच्या की निवडणूक आली आहे जवळ म्हणून मजुरीचे दर वाढवलेत, पण त्यात काही वावगं नव्हतं, कारण उन्हातानामध्ये दुपारच्या टळटळीत उन्हामध्ये सुद्धा आपले बांधव रस्त्याच्यावर खडी फोडतायत, रस्त्याची कामं करतायत, आणखी काही कामं करतायत, तर त्यांना सन्मानाने आपण ती मजुरी द्यायचो. त्याच्या बदल्यात पुन्हा धान्य पण सुरू केलं आपण, पण यामागे वावगं काही नव्हतं. अलीकडं काय झालंय की तुम्ही काही काम करा अगर न करा, पण आम्ही तुम्हाला महिन्याला काही ठराविक रक्कम देऊ, ही योजना आणली जात आहे. आणि ती आणत असताना त्याच्यामागे असं सांगितलं जात आहे की त्यांना सन्मानाने जगता यावं म्हणून आम्ही हे त्यांना देतोय. पण मुळात यामध्ये धोका असा आहे, आणि काही लोक आता बोलायला लागलेले आहेत की जर समजा आपण कुणाला काम न करताच पैसे दिले, काम न करताच वस्तू दिल्या, तर त्याचं मोल राहील का, त्याची जाणीव लोकांना राहील का, त्यांच्या अपेक्षा तर वाढणार नाहीत की आज तुम्ही आम्हाला 100 रुपये देताय समजा, तर उद्या तुम्ही आम्हाला 150 द्या, 200 द्या, आणि असे आपण पैसे जर वाटत गेलो तर त्याच्यामुळे काय होईल की राज्याच्या तिजोरीवर खूप मोठा ताण येईल. आपल्याकडे विद्यार्थ्यांना पैसे लागतात, आपल्याला विद्यार्थ्यांना मदत करावी लागते, आपल्याला समाजातल्या अनेक लोकांना मदत करावी लागते, आपल्याला उद्योजक घडवायचे आहेत, आपल्याला स्वयंप्रेरणेनं काम करणारे लोक घडवायचे आहेत की ज्यांना आपल्याला सरकारला सवलती द्याव्याशा वाटतात की तुम्ही शासकीय दराने आम्ही तुम्हाला भूखंड देतो, पाणी देतो, वीज देतो, याच्यासाठी सुद्धा पैसा लागतो. पण आपण जर समजा लोकांना घर बसल्या जर महिन्याला 1,500 2,000 रुपये द्यायला लागलो, वस्तू द्यायला लागलो, तर यातून आपल्याला निश्चित असा लाभ काय मिळेल राज्याला, कारण श्रमाचे दिवस आपण तर वाया घालवणार नाही ना, अशी एक चिंता एका वर्गाला लागली आहे. आणि आजचा जो विषय मी आपल्याला इतकं व्यवस्थित समजावून सांगतोय त्याच्यामागे एक कारण आहे की लवकरच घरेलू कामगार, घरी काम करणाऱ्या जेवढ्या महिला आणि पुरुष आहेत त्यांच्यासाठी एक योजना येऊ घातलेली आहे. त्यांना 10,000 रुपयाचं एक किट वाटप करण्याचा एक मोठा प्लॅन, एक मोठी योजना सध्या आकाराला येते आहे. फेब्रुवारीमध्ये ह्याला मान्यता दिली गेली. या 10,000 रुपयाच्या किटमध्ये संच जो आहे हा, याच्यामध्ये प्रेशर कुकर असेल, भांडी असतील, अशी जवळपास 20 ते 21 प्रकारचे ह्या वस्तू एका बॉक्समध्ये द्यायच्यात असं चाललेलं आहे आणि त्या वस्तू आपल्याला प्रत्येक घरेलू कामगाराला द्यायच्या. बरं, घरेलू कामगाराला द्यायच्या तर त्यांची नोंदणी झाली आहे का महाराष्ट्रामध्ये? आपल्याला हे माहिती आहे का की कुठल्या जिल्ह्यामध्ये किती लोक, किती महिला घरेलू कामगार म्हणून काम करतात? तर सांगायला खूप आहे की आपल्या आजूबाजूला दिसतात, परंतु नोंदणी होत नाही, कारण नोंदणी करणं ही इतकी सोपी प्रक्रिया नाही आहे. ती नोंदणी होत नाही तर ती नोंदणी वाढवण्यासाठी आपण अशी योजना आणूया अशी टूम फेब्रुवारी महिन्यात निघाली होती आणि त्यावेळचा सुद्धा शासन आदेश हेच सांगतो की नोंदणी वाढवण्यासाठी आपण हे संच देऊया. मग आत्ता जर समजा जिल्ह्या जिल्ह्यात असे हजारो संच आले, 10-10 हजार रुपयाचं एक किट आलं, तो बॉक्स आला वाटप करायला आणि लोकांना असं आवाहन केलं या बॉक्स घ्यायला आणि तुम्ही आमच्याकडे नोंदणी करा, तर तिथे किती मोठी गर्दी होईल, त्या गर्दीवर नियंत्रण कोण ठेवणार? याचा काही निकष अजून निश्चित झालेला नाही. तरीही राज्यामध्ये 10 लाख घरेलू कामगार आहेत आणि त्या 10 लाख घरेलू कामगारासाठी आपल्याला 10,000 रुपयाचं म्हणजे ह्याची पूर्ण किंमत होते 1,000 कोटी रुपये. एवढे संच घ्यायचे आणि ते वाटप करायला प्रत्येक जिल्ह्यात पाठवायचे आणि लोक ते घेण्यासाठी रांगा लावणार. आपल्याला आठवत असेल की रेशन दुकानामार्फत साड्या वाटप करण्याचा एक कार्यक्रम मागे जाहीर झाला होता. त्यावेळीसुद्धा रेशन दुकानातून साडी घेऊन जाण्यासाठी सुरुवातीला खूप गर्दी झाली होती. तर त्यावेळी किमान हे तरी फिक्स होतं की रेशन कार्ड धारक कोण आहेत, किती आहेत, त्या कुटुंबातली व्यक्ती रेशन कार्ड घेऊन तरी यायची. मग ती केशरी शिधापत्रिका असो, पिवळी शिधापत्रिका असो, पण त्यावेळी लाभार्थी तरी निश्चित होता. पण घरेलू कामगार हा एक व्यापक अशी व्याख्या आहे की ज्याच्यामध्ये व्यक्ती निश्चित नाही आहे. व्यक्ती निश्चित नसला तर तिथे प्रचंड गर्दी होणार आणि त्या गर्दीवर नियंत्रण कोण आणणार? आणि अशा वेळी हे करणं, सरकारला जेव्हा नियमाने वागणं हे बंधनकारक असतं त्यावेळी हे जमेल का, अशा शंका उपस्थित होत आहेत. तर ही घरेलू कामगारांची संख्या 10 लाख तरी कशी गृहीत धरण्यात आली, याचा अंदाज काय, याचा ठोकताळा काय, असे प्रश्न आपल्या मनात उपस्थित होतील. आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की राज्यामध्ये 10 नाही किमान 13 लाख घरेलू कामगार असतील. आपल्याला त्या प्रत्येक कामगाराला 10,000 रुपयाचं हे किट द्यायचं आहे की त्याच्या घरी ते वापरू शकेल. प्रश्न असा आहे की 13 लाख हा आकडा तरी कुठून आला? समजा कागदावर कुणाचं नाव नाही, पत्ता नाही, व्यक्ती कोण आहे हे माहीत नाही, अमुक एका नावाचीच व्यक्ती ती आहे हेही आपल्याला ओळखण्याला काही मार्ग नाही. अशा वेळेला आपण हे किट कसं देणार, हा एक मोठा आव्हानात्मक मुद्दा आहे. आणि येत्या काही दिवसात राज्यामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हे किट वाटपासाठी उपलब्ध करून देण्याचा मानस राज्याच्या कामगार विभागाचा आहे. कारण राज्याचा कामगार विभाग जो आहे त्या कामगार विभागामध्ये कामगारांच्या कल्याणाच्या अनेक योजना आहेत आणि त्यामध्येच येतो असंघटित कामगार मंडळ, घरेलू कामगार मंडळ, आणखी काही मंडळ आहेत की ज्याच्यामार्फत ह्या कामगारांच्या कल्याणासाठीच्या योजना आखल्या जातात. मग कल्याणाच्या योजना म्हणजेच अशा वाटपाच्या योजना का, याच्यावर अधिक जाणकार मंडळींनी प्रकाश टाकणं आवश्यक आहे. आपला महाराष्ट्र हा अतिशय बुद्धिमान, कर्तृत्ववान लोकांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये बुद्धिमत्तेची कमतरता नाही. अनेक जाणकार मंडळी आहेत, सामाजिक योगदान उत्तम असलेली मंडळी आहेत, सामाजिक संस्थांमार्फत काम करणारे अनेक हुशार अनुभवी लोक राज्यामध्ये आहेत, त्यांच्याकडनंही आपल्याला मार्गदर्शनाची अपेक्षा आहे. कारण राज्याचा एकूण अर्थसंकल्प हा 6 लाख कोटी रुपयांचा आहे. या 6 लाख कोटी रुपयांवर राज्यातल्या 13 कोटी जनतेचा हक्क आहे, प्रत्येक माणसाचा हक्क आहे, कारण प्रत्येक व्यक्ती करदाता आहे. त्यामुळं या पैशाचा विनियोग केवळ सरकार सत्तेवर आहे म्हणून त्यांनाच आहे आणि बाकीच्यांना त्याविषयी मतही व्यक्त करायचा अधिकार नाही असं कुठेही म्हटलेलं नाही. आपण लोकशाही व्यवस्थेत आहोत. आपल्या लोकशाहीमध्ये मतांचा आदर करणं, मतांचा सन्मान करणं, चुकीची माहिती असेल तर त्याचा प्रतिवाद करणं, योग्य ती माहिती लोकांपर्यंत नेणं, चुकीच्या गोष्टी घडत असतील तर त्या निदर्शनाला आणून देणं, काही गोष्टींमध्ये कमतरता असेल तर ते लोकांना समजावून सांगणं, हे सगळं अभिप्रेत आहे. आपणच आपले शासक आहोत ही संकल्पना मनासमोर ठेवली तर अनेक योजनांविषयी, अनेक योजनांच्या बाबत असलेले समज गैरसमज दूर करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपण विधानसभेला सामोरं जात असताना अशा योजना जेव्हा येतात तेव्हा मग ती लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, आणखी लाडका घरेलू कामगार असेल, मोफत विजेसाठी लाभदायक म्हणजे लाभार्थी असलेला शेतकरी असेल, या सर्वांनासुद्धा बोलण्याचा अधिकार आहे. यांच्या वतीनं तज्ज्ञ लोकांनासुद्धा बोलण्याचा अधिकार आहे. मला वाटतं तुर्तास एवढंच. बघूया आपण येत्या काळामध्ये अशा आणखी काय योजना येतात ते. धन्यवाद.